सकाळच्या प्रहरी चिपळ्यांचा व बासरीचा आवाज ऐकू यायला लागला की गावात वासुदेव आला हे गावकऱ्यांना समजत. दान पावलं म्हणत तो गावात फिरत असे. सकाळचा प्रहर हा प्रसन्नतेचा, देवपूजेचा, त्यामुळे भगवंताचे नाम घेत वासुदेव घरोघरी फिरत. आता गावात येणाऱ्या प्रत्येकाचा पोशाख वेगळा असे, तसाच वासुदेवाचाही वेगळा असे. घोळदार अंगरखा, सुरवार, गळ्यात तांबडा शेला, कमरेला बांधलेल्या शेल्यात बासरी, उजव्या हातात चिपळ्या तर डाव्या हातात टाळ आणि वैशिष्ट्यपूर्ण अशी डोक्यावर शंकूच्या आकाराची मोरपिसांची टोपी, काखेला झोळी, कपाळावर व कंठावर गंधाचे ठसे, मुखी हरिनाम असा वासुदेवाचा पोशाख. मुख्यतः वासुदेवाची टोपी हे लोकांच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू. रानात मोरांचे गळालेले पिसारे जमवून त्याची टोपी बनवत. त्यामध्ये बांबूच्या काट्या, सुती धागा, नाथांचा कळस, तुळशीची माळ, भगवा कपडा अशा वस्तू वापरल्या जात. वासुदेवांची परंपरा शेकडो वर्षांची, त्यामुळे संत साहित्यात अनेक ठिकाणी त्यांची रूपके आढळतात. दारावर वासुदेव आला की घरातील गृहिणी सुपात धान्य घेऊन उंबरठ्यावर येत. वासुदेवाची दान स्वीकारण्याची पद्धतही वेगळ्या पद्धतीची असे. दान देणाऱ्याला तो त्याच्या वडिलांचे नाव विचारतो आणि त्यांची नावे घेऊन देवी देवता संतांच्या नावाने गाणे म्हणून दान पावलं म्हणून सांगतो. दान पावल्यानंतर वासुदेव कमरेची बासरी काढून वाजवतो आणि स्वतःभोवती गिरक्या घेतो. वासुदेवाची धार्मिक भिक्षेची वेळ सकाळची, त्यामुळे लवकर उठून काकड आरती करून त्यांच्या रोजच्या उदरनिर्वाहासाठी बाहेर पडत. काहींची गावे ठरलेली असत तर काही अगदी महाराष्ट्रातून गोव्यापर्यंत जात. सकाळी 6ला निघालेले वासुदेव 11-12 वाजेपर्यंत गावात फिरत. वारीत माऊलींच्या पालखी सोहळ्यात वासुदेवांची संख्या ही वैशिष्ट्यपूर्ण असते. आता मात्र सर्व चित्र पालटले. पूर्वी गावात दिसणारा वासुदेव सद्यस्थितीला कुठे पाहायला मिळत नाही. शहरात म्हटले तर वासुदेव येण्याच्या आधीच लोक उठून कामाला जाण्याच्या तयारीत असतात. गावात आदराने दिलेले धान्य, पैसे या शहरात मात्र त्यांना त्याप्रमाणे भेटत नाहीत. शहरात लोकांना वासुदेवाबद्दल आपुलकी राहिलेली नाही. उंच उंच इमारतींच्या गर्दीत तो रस्त्याच्या आडोशाला उभा राहून कुणीतरी आपुलकीने आपल्याला दान देईल अशी आशा लावीत बसलेला वासुदेव पाणावलेल्या डोळ्यांनी पुढच्या प्रवासाला सुरुवात करीत.